विवेकानंद आश्रमात आरोग्य दिन साजरा. सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन विवेकानंद आश्रमाच्या आरोग्य विभागात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त रुग्णांचे मोफत रोगनिदान व औषधी वितरण हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी परिसरातील रुग्णासोबतच निवडणूक आयोगाच्या कर्तव्यावर आलेल्या व विवेकानंद आश्रमात निवास करणाऱ्या केरळ पोलीस विभागाचे ऐंशी कर्मचारी व अधिकारी यांची सुद्धा आरोग्य तपासणी करण्यात आली. निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजांनी सुरू केलेली आरोग्य सेवा ही लक्षावधी रुग्णांना जीवनदायी ठरली आहे. गेल्या अनेक वर्षापासून विवेकानंद आश्रम हे रोगमुक्त करणारे व नवजीवन देणारे केंद्र बनले आहे. दुपारी बारा वाजता सुरू झालेल्या या शिबिरात आश्रमाच्या वैद्यकीय चमूने रुग्णांचे haemoglobin, blood sugar, blood pressure इत्यादी संबंधी तपासणी केली. गरजूंना मोफत औषधी सुद्धा देण्यात आली. केरळ पोलीस विभागाचे सर्व कर्मचारी तंदुरुस्त असल्याचे आश्रमाचे वैद्यकीय अधिकारी डॉ डॉक्टर गजानन गिरे यांनी सांगितले. विवेकानंद हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता विभाग, सामान्य रुग्ण विभाग या सोयीसह व्हिजिटिंग डॉक्टर सेवा दान करतात. त्याचा फायदा परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात होतो. या प्रसंगी डॉक्टर गिरे यांनी यावर्षी जागतिक आरोग्य संघटनेने माय हेल्थ माय राईट ही थीम निवडली असून प्रत्येकाला आपल्या आरोग्याबद्दल जाणून घेणे व आरोग्य सेवेचा लाभ घेणे हा प्रत्येकाचा हक्क आहे असे सांगितले. यावेळी केरळ पोलीसचे एम के हरिप्रसाद, आश्रमाचे आरोग्य सहाय्यक सुनील ठेंग, रवी खोलगाडगे, शिवानंद कोंडेकर हे उपस्थित होते.